नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती राहता आवक आहे दोन हजार तीनशे ऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक आहे आठ हजार सातशे एकतीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे अकरा हजार नऊशे पस्तीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक आहे एकशे एकोणीस क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आहे आठशे दहा क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर आवक आहे चौदा हजार छप्पन क्विंटल, किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये.